उदाहरण सांगतो. आता उदाहरण आहे, ज्या वर्ग समीकरणाची मुळे तीन व वजा दहा आहे, म्हणजे वर्ग समीकरणाची मुळे दिली आपल्याला तीन व वजा दहा, मग ही मुळे जर असेल तर असे वर्ग समीकरण तयार करा. म्हणजे म्हणजे वर्ग समीकरणाचे मुळे तीन व दहा असणाऱ्या असणारे वर्ग समीकरण तयार करायचे आपल्याला. म्हणजे आतापर्यंत आपण काय करत होतो की वर्ग समीकरणावरून आपण मुळे काढत होतो. आता उलट आहे, मुळे दिली आहे, आता या मुळांचे वर्ग समीकरण तयार करायचे. ठीक आहे. आता बघा, अं, मुळे काय आहे माहित नाहीये. आता हे काय असते की अं, जे प्रत्येक चलाच्या किमती म्हणजे वर्ग समीकरणाचे आपल्याला दोन दोन मुळे दिले असतात. म्हणजे जे एक्स बरोबर तीन पण आहे आणि एक्स बरोबर वजा वजा दहा पण आहे, पण या दोघांना वेगळं वेगळं काहीतरी आपल्याला दाखवावं लागेल, कारण दोन्ही संख्या वेगळ्या आहे. म्हणून काय करूया की समजा समजा अल्फा बरोबर तीन व बीटा बरोबर वजा दहा मानू. ठीक आहे, म्हणजे अल्फा आणि बीटा आपण वेगळं वेगळं मानूया. अल्फा बरोबर तीन व बीटा बरोबर दहा मानूया. मग मिळणारे वर्ग समीकरण, मिळणारे वर्ग समीकरण, ठीक आहे. सूत्र बघा, सूत्र काय आहे, एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिला बीटा बरोबर शून्य. हे सूत्र आहे, हे सूत्र पाठ करायचं. ठीक आहे, सूत्र हे पाठांतर करायचं. त्यानंतर आता किमती, ज्या किमती आहे ना त्या किमती आपण इथे भरून टाकूया. तर एक्स वर्ग हे जसा तसं राहणार, वजा चिन्ह पण जसा तसं राहणार, कंसामध्ये अल्फा किती आहे, तीन आहे, बीटा किती आहे, बीटा अधिक ला काय करूया, अधिक चिन्ह आहे आणि ते वजा दहा करूया. ठीक आहे, इथे कंस वेगळा करतो मी आणि मोठा कंस करतो. ठीक आहे, याला एक्स घेऊया, अधिक अल्फा गुणिला बीटा म्हणजे तीन गुणिला वजा दहा, तीन गुणिला वजा दहा बरोबर शून्य. झाली हे स्टेप झाली आहे. काय केलं या या स्टेप मध्ये अल्फाची किंमत आहे तीन, बीटाची किंमत आहे वजा दहा लिहिलेली आहे या ठिकाणी. अल्फा गुणिला बीटा म्हणजे तीन गुणिला वजा दहा, तीन गुणिला वजा दहा बरोबर शून्य. सोडवायचं, एक्स वर्ग वजा तीन गुणिला वजा दहा म्हणजे दहा त्रिक तीस, म्हणजे वजा तीस आलेले आहे या ठिकाणी, वजा तीस एक्स. त्यानंतर अधिक तीन, सॉरी सॉरी एक मिनिट एक मिनिट, या ठिकाणी गुणाकार नाही होणार तर बेरीज होणार.
बेरीज.
हा, तर म्हणजे वजा बाकी होईल, म्हणजे वजा सात येणार. ठीक आहे. इथे दायंत्रिक तीस म्हणजे काय येईल? वजा वजा तीस येणार बरोबर शून्य. ठीक आहे. आता हे सोडू, आता हे काय करायचं, चिन्हाचा गुणाकार करायचा. तर एक्स वर्ग मायनस गुणिला प्लस प्लस सात एक्स अधिक अधिक नाही येणार. आता इथे प्लस गुणिला प्लस गुणिला वजा तर वजा येणार वजा तीस बरोबर शून्य. ठीक आहे. तर हे वर्ग समीकरण आपल्याला मिळालेलं आहे. ठीक आहे. दोन मार्काला हे उदाहरण असते.